नमस्कार, मी स्नेहल. स्वागत आहे तुमचं Snehal Recipe in Marathi. तर आज ना आपण अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच गुलाबजामुनचा प्रीमिक्स घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. पण मी यामध्ये अजिबात कोणतेही प्रिझर्वेटिव्ह वापरले नाही आहेत. प्रिझर्वेटिव्ह न वापरता खूप काळ टिकतो हा प्रीमिक्स. तुम्ही हा प्रीमिक्स एअरटाईट कंटेनरमध्ये 4 ते 5 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. त्याचबरोबर जर तुमच्याकडे फ्रीज नसेल तरी हा प्रीमिक्स 2 ते 3 महिने आरामात थंड ठिकाणी तुम्ही बाहेर ठेवू शकता, पण तुम्हाला ते एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवावं लागेल. सोबतच मी काही टिप्सही शेअर केल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करताच पहा. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
गुलाबजाम प्रीमिक्ससाठी एका भांड्यामध्ये 1.5 कप मिल्क पावडर घ्यायची. त्याचसोबत यामध्ये आता आपल्याला अर्धा कप मैदा घ्यायचा आहे. आता यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालायचा. रवा घातला की पाव चमचा यामध्ये आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे आणि चिमूटभर आपल्याला यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. तुम्हाला जर हे प्रीमिक्स जास्त दिवस स्टोअर करून ठेवायचं असेल तर तुम्ही यामध्ये चिमूटभर सायट्रिक ॲसिड घाला. म्हणजेच किराणाच्या दुकानामध्ये जो लिंबू फुल मिळतं ना, ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. हा प्रीमिक्स जवळजवळ 4 ते 5 महिने फ्रीजमध्ये सहज टिकू शकतो आणि जर तुम्हाला फ्रीजच्या बाहेर जर ठेवायचा असेल तर तुम्ही थंड ठिकाणी हे प्रीमिक्स 2 ते 3 महिने सहज ठेवू शकता. आता प्रीमिक्स हे व्यवस्थित मिक्स झालं ना की आता आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता याला झाकण लावून आपल्याला याला 1 ते 2 वेळा फिरवून घ्यायचे, जेणेकरून सर्व जिन्नस व्यवस्थित असं मिळून येईल. संपूर्ण जिन्नस हे मी 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून घेतला आहे. ते एका स्वच्छ भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आपलं गुलाबजामुनचं हे होममेड प्रीमिक्स तयार आहे. आता हे प्रीमिक्स तुम्ही 2 ते 3 महिने स्टोअर करून ठेवू शकता बाहेर एअरटाईट कंटेनरमध्ये आणि फ्रीजमध्ये 4 ते 5 महिने हे सहज टिकतं. आता हे संपूर्ण जे प्रीमिक्स आहे ना त्याचे गुलाबजामुन आपण नाही बनवणार आहोत. यातील मी अर्ध्या प्रीमिक्सचे गुलाबजामुन बनवणार आहे आणि अर्ध प्रीमिक्स हे स्टोअर करून ठेवणार आहे. तुम्हाला हे प्रीमिक्स मी एका कपच्या सहाय्याने मोजून दाखवते, जेणेकरून अंदाज येणार आपल्याला इथे एक कपमध्ये किती प्रीमिक्स भरून घ्यायचं आहे ते. आता आपण लेवल करून घ्यायची याची परफेक्ट अशी लेवल करून घेतली की हे ना आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता हे जे राहिलेलं प्रीमिक्स आहे ना तेही आपल्याला कपने मोजून घ्यायचं आहे. चला तर मग आपण हे संपूर्ण प्रीमिक्स आहे ना ते कपमध्ये काढून घेऊयात, जेणेकरून ते व्यवस्थित आपल्याला कळेल हे एकूण किती प्रीमिक्स आहे ते. हे जेमतेम 2 कप एवढं प्रीमिक्स तयार होतं, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे मोजून घेत आहे.
जर तुम्ही प्रीमिक्स स्टोअर करून ठेवणार असाल तर शक्यतो हात जास्त लावायचा नाही, नाहीतर ना प्रीमिक्स हे लवकर खराब होतं. शक्यतो चमच्याने, स्वच्छ चमच्याने ते प्रीमिक्स आपल्याला मोजून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता हे परफेक्ट 2 कप एवढं प्रीमिक्स भरलं आहे. आता हे जे 1 कप प्रीमिक्स आहे ना ते आपण भांड्यामध्ये काढून घेऊया. याचेच आपण गुलाबजामुन बनविणार आहोत. पण याआधी आपण पाक तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 2 कप साखर घालायची. जेमतेम 450 ग्रॅम एवढी साखर घ्यायची. त्यात आता आपण जेवढी साखर घेतली आहे तेवढंच आपल्याला पाणी घालायचंय, म्हणजेच 2 कप आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता गॅस हा चालू करायचा आणि साखर ही आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. साखर ही विरघळली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वेलची पूड नसेल आवडत तर तुम्ही नाही घातला तरीही चालेल. वेलची पूड व्यवस्थित मिसळून घेतली की यामध्ये आपल्याला चिमूटभर केसर घालायचं आणि ते पाकासोबत छान असं मिसळून घ्यायचं. आता पाकाला आपल्याला छान अशी एक उकळी येऊ द्यायची. आपला पाक तर तयार होतोय, पण तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसाल केला तर पटापट सबस्क्राईब करा, ते अगदी फ्री आहे. एक 2 मिनिटानंतर पाकाला छान अशी उकळी आली आहे. आता ना आपण पळीने हे ढवळून घ्यायचं. आता आपल्याला पाकाला उकळी आल्यानंतर याला आणखी 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं. गॅस मोठाच ठेवून आपल्याला याला शिजवून घ्यायचं. फार वेळ नाही, एक 3 मिनिटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं. आपल्याला पाक हा 1 तारी किंवा 2 तारी असा नाही करायचा आहे. आपल्याला पाक हा फक्त असं चिकट होईपर्यंत शिजवून घ्यायचा. उकळी आल्यानंतर पाक हा मी मोठ्या गॅसवर एक 3 मिनिटं शिजवून घेतला आहे. आपला पाक हा तयार आहे. आता ना आपण गॅस बंद करूया. आपला पाक तर तयार आहे. आता आपण प्रीमिक्स हे मळून घेऊया. जे आपण 1 कप प्रीमिक्स घेतला होतं त्यामध्ये 1 चमचा पातळ असं साजूक तूप घालूया. तुमचं तूप जर घट्टसर असेल तर तुम्ही फक्त पाव चमचा तूप यामध्ये घाला, नसेल तर तुम्ही हलकंसं ते गरम करा आणि मग ते थंड करून घ्या आणि मग यामध्ये घाला. मी इथे पाव कप दूध घेतला आहे. रूम टेम्परेचरवर दूध हे असलं पाहिजे, गरम दूध नाही वापरायचं. आपल्याला थोडं थोडं करून दूध घ्यायचंय आणि पीठ हे आपल्याला मळून घ्यायचंय. एकत्र संपूर्ण दूध त्यामध्ये नाही ओतायचं. थोडं थोडं करून दूध घ्यायचं आणि पीठ हे आपल्याला मळून घ्यायचंय. मी इथे दूध वापरलं आहे, तुम्ही त्याऐवजी पाणी वापरला तरीही चालेल. हे जे पीठ आहे ना ते आपल्याला जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो ना तसंच आपल्याला मळून घ्यायचंय. पीठ हे मी मळून घेतलं आहे. याचप्रमाणे पीठ हे आपल्याला मळून घ्यायचंय. यातील थोडं दूधही राहिलं आहे, ते आपल्याला आता नाही वापरायचंय. आता ना याला आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. आता हे जे पीठ आहे ना ते एका भांड्यामध्ये, पसरट भांड्यामध्ये किंवा असं पोलपाटावर घ्यायचं. ते सॉफ्ट मळलं गेलंय हे पहा. आता ना याचे आपल्याला आधी 2 भाग करायचे. त्यातील एक भाग आपल्याला असं हाताने फिरवत पसरवून घ्यायचे आणि त्याचे आपल्याला हव्या त्या आकाराचे आधी पेढे करून घ्यायचे. म्हणजेच गुलाबजाम हे एकसारख्या आकाराचे तयार होतात. संपूर्ण पिठाचे हा आपल्याला पेढे हे तयार करून घ्यायचे आहे.
संपूर्ण पिठाचे हे पेढे तयार करून घेतले की एक पेढा असा हातावर घ्यायचा, तळ हातावर असा घ्यायचा, दुसऱ्या हाताने हलकासा दाब देत त्याला आपल्याला गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. याचप्रमाणे आता आपल्याला दुसरा पेढा घ्यायचा आहे, त्यालाही असं हलकासा दाब देत देत गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण पेढ्यांचा गोल आकार देऊन त्याचे गुलाबजाम हे तयार करून घ्यायचे आहे. संपूर्ण मिश्रणाचे गोळे हे मी तयार करून घेतले आहे. आता ते आपण तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल हे तापत ठेवलं होतं. आधी तेल चेक करायचं, यामध्ये छोटासा गोळा सोडून बघायचा. याप्रमाणे असे बुडबुडे आले की समजायचं आपलं तेल हे पुरेसे गरम झालंय. गॅस हा कमीच ठेवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक एक करून गुलाबजामुनचे गोळे हे सोडून घ्यायचे आहे. 1 कप गुलाबजामच्या प्रीमिक्सचे जवळजवळ 17 गोळे हे तयार झाले आहे. हे पूर्णपणे तुमच्या आकारावरती डिपेंड आहे, तुम्ही कोणत्या आकारामध्ये गोळे हे तयार करत आहात. मी या आकारामध्ये जवळजवळ 17 गोळे हे तयार झाले आहे. आता हे गोळे आपल्याला एक एक करून सोडायचे आहे. लक्षात ठेवा, तेल हा आपल्याला जास्त गरम नाही होऊ द्यायचा आहे आणि त्याचसोबत गॅस आपल्याला मोठाही नाही करायचा आहे, नाहीतर ना गुलाबजामुन हे वरवर असे शिजले जातात, आतून मात्र ते कच्चेच राहतील. गॅस हा आपल्याला कमीच ठेवून गुलाबजामुन हे मंद आचेवरती आपल्याला तळून घ्यायचे आहे. संपूर्ण गुलाबजामुन हे सोडून झाले की ते आपल्याला असं मंद आचेवरती तळून घ्यायचे आहे. आपल्याला गॅस लक्षात ठेवा कुठेही मोठा नाही करायचा आहे. गॅस हा कमीच ठेवून गुलाबजामुन हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. एक 7 मिनिटांनी हे पहा, याचा रंग हलकासा ब्राऊन झाला आहे, पण आपल्याला याला एकदम असा डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. या स्टेजला जर तुम्ही गुलाबजामुन काढलात तर ना ते पाकामध्ये घातल्यानंतर असे कुस्करतात आणि कधी कधी ते कच्चेच राहतात. आपल्याला याला डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. आणखी एक 4 मिनिटांनी हे पहा, मस्त असा डार्क ब्राऊन रंग आला आहे. याचप्रमाणे आपल्याला गुलाबजामुन हे तळून घ्यायचे आहे. आता हे गुलाबजामुन आहेत ना ते डायरेक्ट आपल्याला पाकामध्ये न घालता याप्रमाणे टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे जास्त तेल असेल ना ते निघून जाईल. मी इथे तळण्यासाठी तेल वापरलं आहे, तुम्ही तूप वापरलात तरीही चालेल. संपूर्ण गुलाबजाम हे मी काढून घेतले आहे टिश्यू पेपरवर. आता हे आपल्याला पाकामध्ये घालायचे आहे. तर आपला पाक हा मी याप्रमाणे झाकून ठेवला होता, जेणेकरून तो गरम राहील. झाकण काढायचं आणि पाकामध्ये आपल्याला गुलाबजामुन हे सोडून घ्यायचे आहे. आपलं दोन्हीही गरम असलं पाहिजे, त्यामुळे ते छान असं मुरलं जातं आणि ते पटकन मुरलं जातं. आता यामध्ये आपण गुलाबजामुन हे सोडून घेऊयात. संपूर्ण गुलाबजामुन हे पाकामध्ये सोडून घेतले की यावर आता आपल्याला पुन्हा झाकण ठेवून याला आपल्याला तासभर रूम टेम्परेचरवर सेट करायला ठेवायचं आहे, जेणेकरून गुलाबजामुन हे पाक हे शोषून घेतील आणि ते छान असे मुरले जातील.
आता इथे जवळजवळ तासभर हे मी झाकून ठेवले होते. झाकण काढायचं. तुम्ही नोटीस कराल गुलाबजामुन हे थोडेसे असे फुलले आहेत. आहे त्या साईजपेक्षा हे थोडेसे मोठे झाले आहेत. परफेक्ट आपलं गुलाबजामुन हे तयार आहे. तुम्हाला मी दाखवते. हे पहा, मस्त गुलाबजामुन हे आपले आतपर्यंत छान शेकले गेले आहे आणि त्यांनी मस्त असं पाकही शोषून घेतला आहे. ते आतपर्यंत मस्त असे रसरशीत झाले आहे. तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा कसे झाले ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात. तोवर नमस्कार.